विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावीच्या संरक्षणशास्त्र या विषयातील चौथ्या पाठातील संपूर्ण उपक्रमांचे लेखन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
पहिला उपक्रम आहे, खाली दिलेल्या आपत्तींच्या वेळेस लष्कराने जनतेला काय मदत केली हे शोधून काढा व त्या प्रत्येक घटनेवर माहिती मिळवा, चर्चा करा आणि टिपण लिहा. अ. गुजरातमधील भूकंप दोन हजार एक. प. बाधित क्षेत्र भूज, अहमदाबाद, गांधीनगर, कच्छ, सुरत, सुरेंद्रनगर जिल्हा, राजकोट जिल्हा, जामनगर आणि जोधिया. उत्तर दोन हजार एक गुजरात भूकंप, लष्कराची मदत व कार्यवाही. एक तात्काळ बचाव कार्य, रेस्क्यू ऑपरेशन्स. लष्कराच्या जवानांनी भूज, कच्छ व आसपासच्या गावांमध्ये ढिगाया खालून लोकांना बाहेर काढले. विशेष उपकरणे व प्रशिक्षित श्वान पथक वापरून जिवंत व्यक्ती शोधण्यात मदत केली. हवाई दलाच्या हेलिकॉप्टरद्वारे दुर्गम भागात पोहोचून मदत पुरवली गेली. दोन वैद्यकीय मदत व तात्पुरती रुग्णालय. लष्कराने मोबाईल मेडिकल युनिट्स तैनात केल्या. भूज व गांधीनगरमध्ये तात्पुरती रुग्णालये उभारली, जिथे हजारो जखमींवर उपचार झाले. लष्करी डॉक्टर व परिचारिका सतत सेवा देत होत्या. तीन अन्न व पाणी वितरण. लष्कराच्या ताफ्यांनी भूज, सुरेंद्रनगर, राजकोट व जामनगर येथे अन्नपाक केंद्रे उभारली. पिण्याच्या पाण्याचे टँकर व फिल्टर यंत्रणा वापरून सुरक्षित पाणी पुरवले गेले. चार आश्रय व तात्पुरती निवास व्यवस्था. लष्कराने तंबू व शेड्स उभारून हजारो लोकांना निवारा दिला. विशेषतः कच्छ व जोधिया भागात शाळा, मैदान व लष्करी तळांवर तात्पुरती निवास व्यवस्था केली गेली. पाच वाहतूक व दळणवळण व्यवस्था. रस्ते व पूल कोसळल्यामुळे लष्कराने वाहतूक मार्ग खुले करण्यासाठी यंत्रसामग्री वापरली. हवाई दलाने मदत सामग्री व कर्मचारी पोहोचवण्यासाठी विशेष उड्डाणे केली. सहा मानसिक आधार व समुपदेशन. लष्कराच्या सामाजिक विभागांनी बालकांसाठी समुपदेशन शिबिरे घेतली. स्थानिक लोकांशी संवाद साधून त्यांना मानसिक आधार दिला. टिपण व चर्चा. लष्कराची उपस्थिती ही जनतेसाठी आश्वासक ठरली, विशेषतः जेव्हा स्थानिक यंत्रणा कोसळल्या होत्या. भूज व कच्छमध्ये लष्कराच्या मदतीमुळे हजारो जीव वाचले आणि पुनर्वसन प्रक्रियेला गती मिळाली. लष्कर, एनजीओ आणि स्थानिक प्रशासन यांचे समन्वय हे या आपत्ती व्यवस्थापनाचं एक आदर्श उदाहरण ठरलं. या घटनेनंतर भारतात आपत्ती व्यवस्थापनासाठी G S D M A, Gujarat State Disaster Management Authority ची स्थापना झाली.
यानंतर दुसरी आपत्ती आहे हिंदी महासागरातील त्सुनामी दोन हजार चार. बाधित क्षेत्र दक्षिण भारताचा काही भाग आणि अंदमान निकोबार द्वीपसमूह. उत्तर दोन हजार चार हिंदी महासागर त्सुनामी लष्कराची मदत व कार्यवाही. एक ऑपरेशन सी वेव्स अंदमान व निकोबारमध्ये लष्करी मदत. भारतीय नौदल, वायुदल आणि लष्कराने मिळून ऑपरेशन सी वेव्स सुरू केले. पोर्ट ब्लेअर आणि कार निकोबार येथे लष्कराने तात्काळ बचाव कार्य सुरू केले. I A एफच्या कार निकोबार बेसवर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तरीही जवानांनी रनवे दुरुस्त करून मदत सामग्री पोहोचवली. नौदलाच्या जहाजांद्वारे दुर्गम बेटांवर अन्न, पाणी आणि औषधे पोहोचवण्यात आली. गंभीर जखमींना मुख्य भूमीवरील रुग्णालयात हलवण्यात आले. दोन ऑपरेशन मदत दक्षिण भारतात लष्करी मदत. तमिळनाडू, आंध्र प्रदेश भारतीय नौदलाने ऑपरेशन मदत सुरू करून किनारपट्टी भागात मदत कार्य हाती घेतले. चेन्नई, नागपट्टिनम आणि कुडलोर येथे नौदलाच्या जवानांनी जखमींना वाचवले, मृतदेह शोधले आणि अन्न वाटप केले. हेलिकॉप्टरद्वारे मदत सामग्री आणि वैद्यकीय पथक पोहोचवण्यात आले. तीन वैद्यकीय मदत व तात्पुरती रुग्णालये, मोबाईल मेडिकल युनिट्स तैनात केल्या गेल्या. वायुदल आणि नौदलाच्या डॉक्टरांनी तात्पुरती रुग्णालये उभारून हजारो जखमींवर उपचार केले. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, औषधे आणि मानसिक आधारही दिला गेला. चार दळणवळण आणि पुनर्वसन. सुनामीमुळे रस्ते, पूल आणि बंदरे नष्ट झाली होती. लष्कराने वाहतूक मार्ग खुले करण्यासाठी यंत्रसामग्री वापरली. पुनर्वसनासाठी तात्पुरते निवास शिबिरे उभारली. विशेषतः अंदमानमध्ये नौदलाच्या लँडिंग क्राफ्ट्सचा वापर करून दुर्गम बेटांवर मदत पोहोचवली गेली. चर्चा व टिपण. लष्कराची कार्यक्षमता आणि तत्परता ही या आपत्ती व्यवस्थापनाची कणा ठरली. ऑपरेशन सी वेव्स आणि ऑपरेशन मदत हे भारताच्या लष्करी इतिहासातील महत्त्वाचे मानवीय प्रयत्न ठरले. अंदमान निकोबारमधील आदिवासी समाजांपर्यंत मदत पोहोचवण्यात लष्कराने विशेष प्रयत्न केले, जसे की निकोबारी समाजासाठी पुनर्वसन शिबिरे. या आपत्तीमुळे भारतात आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक मजबूत करण्यात आली आणि N D M A, National Disaster Management Authority ची भूमिका अधिक ठळक झाली.
आता पाहूया तिसरी आपत्ती. उत्तराखंडमधील ढगफुटीमुळे अचानक आलेला पूर दोन हजार तेरा. अबाधित क्षेत्र गोविंद घाट, केदारनाथ मंदिर, रुद्रप्रयाग जिल्हा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पश्चिम नेपाळ. उत्तर दोन हजार तेरा उत्तराखंड पूर लष्कराची मदत व कार्यवाही. एक ऑपरेशन सूर्या होप लष्कराचे प्रमुख बचाव अभियान. दहा शून्य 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 हून अधिक जवान तैनात करण्यात आले. लखनौ बेस्ड सेंट्रल कमांडने या अभियानाचे नेतृत्व केले. लेट जनरल अनिल चैत यांनी सुरुवातीचे नेतृत्व केले. नंतर लेफ्टनंट जनरल राजन बक्षी यांनी कार्य चालू ठेवले. दोन केदारनाथ मंदिर परिसर वसुकीतल ग्लेशियल लेक फुटल्यामुळे अचानक पूर आला आणि मंदिर परिसर पूर्णतः गाळ व दगडांनी भरून गेला.
लष्कराने हजारो यात्रेकरूंचा बचाव केला, ढिगाऱ्याखालून लोकांना बाहेर काढले. I A एफच्या हेलिकॉप्टरद्वारे अन्न, औषधे आणि पाणी पोहोचवण्यात आले. तीन. गोविंद घाट व रुद्रप्रयाग जिल्हा. रस्ते, पूल आणि संपर्क यंत्रणा कोसळल्यामुळे लष्कराने पायी मार्गाने आणि हेलिकॉप्टरद्वारे मदत पोहोचवली. जोशीमठ परिसरात जवानांनी लोकांना नदी पार करून सुरक्षित स्थळी नेले. तात्पुरती निवास व्यवस्था आणि वैद्यकीय शिबिरे उभारली. चार. हिमाचल प्रदेश आणि पश्चिम नेपाळ या भागांमध्येही पूर आणि भूस्खलनामुळे नुकसान झाले. लष्कराने सीमा भागात Indo Tibetan Border Police I T B P आणि एन डी आर एफच्या सहकार्याने मदत केली. पाच. हवाई मदत, ऑपरेशन राहत. भारतीय वायुदलाने ऑपरेशन राहत अंतर्गत हजारो लोकांना हेलिकॉप्टरद्वारे सुरक्षित स्थळी हलवले. मंदाकिनी नदीच्या काठावर अडकलेल्या लोकांना उचलून रुग्णालयात पोहोचवले. चर्चा व टिपण. या आपत्तीमध्ये सहा हजारहून अधिक लोक मृत्युमुखी पडले, त्यात बहुतेक यात्रेकरू होते. लष्कराच्या जलद प्रतिसादामुळे हजारो लोकांचे प्राण वाचले, विशेषतः दुर्गम भागात. ऑपरेशन सूर्या होप हे भारताच्या आपत्ती व्यवस्थापनातील एक आदर्श उदाहरण ठरले, जिथे लष्कर, वायुदल, N D R F, I T B P आणि स्थानिक प्रशासन एकत्र काम करत होते. या घटनेनंतर N D M A, National Disaster Management Authority ची भूमिका अधिक ठळक झाली आणि आपत्तीपूर्व तयारीवर अधिक भर दिला गेला.
शेवटी या पाठातील शेवटची आपत्ती दिलेली आहे. काश्मीरमधील पूर दोन हजार चौदा. बाधित क्षेत्र श्रीनगर, बंदीपूर, राजौरी इत्यादी. उत्तर दोन हजार चौदा काश्मीर पूर. लष्कराची मदत व कार्यवाही. एक. ऑपरेशन मेघ राहत, लष्कराचे बचाव अभियान. तीस शून्य शून्य शून्यहून अधिक सैनिक तैनात करण्यात आले. त्यात एकवीस हजार श्रीनगरमध्ये आणि नऊ हजार जम्मूमध्ये. पंधरा इंजिनियर टास्क फोर्स, एकशे सहा वैद्यकीय पथक आणि चार फील्ड हॉस्पिटल्स तैनात केली गेली. श्रीनगरमधील राजबाग, शिवपुरा, सोनवार, जवाहरनगर यांसारख्या भागांमध्ये लष्कराने लोकांना जलमय घरांमधून बाहेर काढले. दोन. हवाई मदत, मिशन सहायता. I A एफच्या हेलिकॉप्टर आणि विमानांनी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चौदा लोकांचे बचाव कार्य केले. चौऱ्याऐंशी हेलिकॉप्टर आणि विमानांचा वापर करून अन्न, पाणी, औषधे आणि तंबू पोहोचवले गेले. चारशे एकोणसाठ टन मदत सामग्री हवाई मार्गाने पोहोचवली गेली. यात सात हजार दोनशे ब्लँकेट्स, दोनशे दहा तंबू, बेचाळीस हजार लिटर पाणी, सहाशे किलो बिस्किटे, सात टन बेबी फूड यांचा समावेश होता. तीन. वैद्यकीय मदत व तात्पुरती रुग्णालये. ऐंशी वैद्यकीय पथकांनी श्रीनगर आणि राजौरी भागात तात्पुरती रुग्णालये उभारली. एनडीआरएफ आणि लष्कराने मिळून पन्नास हजार आठशे पंधरा लोकांचे बचाव कार्य केले आणि दहा हजार एकशे पंचेचाळीस लोकांना वैद्यकीय सेवा दिली. चार. वाहतूक आणि दळणवळण व्यवस्था. बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन ब्रो ने पाच हजार सातशे कर्मचाऱ्यांसह रस्ते दुरुस्त करण्याचे काम सुरू केले.
बटोते किश्तवार मार्ग पुन्हा सुरू करण्यात आला आणि सिंथन पासपर्यंत काम सुरू होते. चर्चा व टिपण. या पुरामुळे राज्य सरकार पूर्णतः अकार्यक्षम झाले होते, जसे की तत्कालीन मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सांगितले की माझ्याकडे सरकारच नव्हते, कारण सचिवालय, पोलीस मुख्यालय, अग्निशमन सेवा, रुग्णालय सगळं पाण्याखाली गेले होते. भारतीय लष्कर आणि वायुदलाच्या तत्परतेमुळे हजारो लोकांचे प्राण वाचले आणि मानवीय मदतीचे एक आदर्श उदाहरण साकारले गेले. ऑपरेशन मेघ राहत एकोणीस सप्टेंबरला संपले, पण ऑपरेशन सद्भावना अंतर्गत पुनर्वसन आणि वैद्यकीय मदत पुढे चालू ठेवण्यात आली. या आपत्तीमुळे आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांमध्ये सुधारणा करण्याची गरज अधोरेखित झाली, विशेषतः स्थानिक पातळीवर. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. धन्यवाद.